कलर नाही टाकला तरी चालतंय. आहे मुरमुऱ्याचे लाडू. गुळ घेतलेला आहे छोटले तुकडे करून, चणा डाळ घेतलेली आहे, फुटाणा डाळ, आणि एक चमचा तुपाचा घेतलेला आहे. ही डाळ डाळ भाजून घेते. चणा डाळ काढून घेत आहे. फोडून ठेवलेला असला ना तर हे कडक राहत नाही, तर थोड्याशा गरम करून घ्यायच्या. ह्या आहेत कडक, तर मी गरम करून नाही घेणार, करून घेते मी. पाणी काय पाणी नाही टाकायचं, असंच वितळून द्यायचं आहे. तर तूप टाकून घेत आहे मी थोडंसं, एक चमच तूप टाकून घेते, छान चव लागते. हे करायचं आहे पाक, नाहीतर मग गुळाचा रंग पण चेंज होतो आणि चव पण बदलते. जळ जळतोय पाक, मग गुळ गुळ जळतोय. पाहू शकता प पसरत नाही, पंगरत नाही आहे तयार. मी मुरमुरे आता टाकून घेते याच्यात. गॅस बंद करून घ्यायचा. आणि हे डाळे पण टाकून घेते आणि हे मिक्स करायचं. तर मी यात कलर टाकणार आहे दोन, रेड कलर आणि पिवळा कलर, लाल आणि पिवळा कलर टाकणार आहे.
तर असं मिक्स केलेलं आहे, जास्त नाही टाकलेला लाल कलर. हे लाडूचं गरम गरमच हे करून हाताला पाणी लावून गरम गरमच करून घ्यायचे आहेत, नाही तर मग बनत नाहीत लाडू आणि पटकन वळले जाते. किती छान दिसते.